मला असं वाटतं सूरजजी तुमच्यापासून आपण सुरुवात करूया. आज आरोप झालाय की तुम्ही लढणार एकांसोबत आणि त्याचा फायदा होणार दुसऱ्याला, म्हणजेच भाजपला त्याचा फायदा होणार असा आरोप केलेला आहे ठाकरे गटाने आणि अर्थातच त्याचा संदर्भ आहे तो दोन राष्ट्रवादी पिंपरी चिंचवडमध्ये येण्याच्या अनुषंगाने. काय मत आहे तुमचं याच्यावर, या काय प्रतिक्रिया आहे या आरोपावर?
प्रत्येक पक्ष निवडणूक ही जिंकण्यासाठी, आपल्या पदाधिकाऱ्याला बळ देण्यासाठी लढत असतो. त्याच्यामध्ये दुसऱ्या पक्षाला फायदा व्हावा यासाठी कुठलाही पक्ष निवडणूक लढत नाहीत. काही मोजके पक्ष आहेत या महाराष्ट्रामध्ये जे दुसऱ्याच्या फायद्यासाठी लढत असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्या पदाधिकाऱ्याला न्याय भेटावा, आपल्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून त्यांना संविधानिक पदावर बसवून त्या भागातले प्रश्न त्यांच्या माध्यमातून सुटावेत यासाठी निवडणूक लढत असतो. अशा कुणाच्या आरोपावरनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येयधोरणं ठरत नाहीत. आता शिवसेनेची परिस्थिती अशी झालेली आहे की दुसऱ्यावर बोलल्याशिवाय त्यांच्याकडे कुठलेही मुद्दे नसल्यामुळं अशा पद्धतीचे आधार त्यांना घ्यावे लागतात. सोयीनुसार राज म्हणजे मनसेमध्ये आणि शिवसेनेमध्ये विस्तव जात नव्हता, परंतु सोयीनुसार त्यांना महाराष्ट्राची अस्मिता त्यांच्यामध्ये जागृत झाली. ते जे करतील ते सगळं महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी असतं. आणि दुसऱ्यानं केलं की मग ते प्रतिष्ठेचा प्रश्न, विश्वासार्हतेचा प्रश्न, असे अनेक प्रश्न ते निर्माण करत असतात. महाराष्ट्रातल्या जनतेनं, मुंबईमधल्या जनतेनं शिवसेनेला, मनसेच्या भूमिकेला ओळखलेलं आहे.
बर
त्याच्यामुळं त्यांच्या वक्तव्याला खूप काही गांभीर्याने घेण्याची गरज नाही. संजय राऊत साहेब जे सकाळी रोज येऊन बोलतात, मला वाटतं त्यांच्या कुटुंबातले लोक त्यांना सिरियसली घेत नाहीत, तर आपण कशाला सिरियसली घ्यायचं? आमचं काम हे महाराष्ट्रातल्या जनतेचे राहिलेले प्रश्न सोडवण्याचं आहे. आमचं काम महायुतीच्या सरकारने घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आहे. सर्वसामान्याचा प्रश्न सोडवण्याचं आमचं काम आहे. त्याच्यामुळं अशी लोक जे काही येऊन आमच्याबद्दल बोलतील ते आमच्यासाठी फारसं महत्वाचं नाही.
बर
महायुती म्हणून महाराष्ट्रातले तिन्ही पक्षाचे नेते याबाबतचा निर्णय योग्य तो घेतील. निर्णय घेतल्याच्या नंतर ते ते पदाधिकारी त्या त्या ठिकाणी योग्य ते काम त्या ठिकाणी करतील.
बर पण पण तुम्ही लढणार आहात का शरद पवारांसोबत? आणि जर मग पिंपरी चिंचवडमध्येच आहे तर आणखी कोणकोणत्या ठिकाणी, हा सुद्धा एक प्रश्न आहेच.
महायुतीमध्ये किंवा महायुतीमध्ये असा निर्णय ठरलेला आहे की आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आपल्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना न्याय भेटण्यासाठी स्थानिक पातळीवर योग्य तो निर्णय घेण्यात यावा, त्यासाठी तिथले स्थानिक नेते ठरवतात. परंतु महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्यांनी प्रत्येक महायुतीच्या पदाधिकाऱ्याला सांगितलं की आपली पहिली प्रायोरिटी ही महायुती म्हणून असली पाहिजे.
सूरजजी, हे हे वारंवार सांगितलं जात आहे की स्थानिक पातळीवरती निर्णय देण्या घेण्याचा त्यांना हक्क आहे, पण त्याचबरोबर नक्की पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही लढणार आहात का शरद पवारांच्या पक्षासोबत आणि त्या व्यतिरिक्त आणखीन कुठे लढणार आहात?
नाही नाही नाही, मी तो आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की पुणे आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड बाबतचा निर्णय हे सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार त्या ठिकाणी घेतील.
थोडक्यात उत्तर द्या, एका वाक्यात उत्तर द्या.
अजितदादा जो काही निर्णय घेतील तिथले पदाधिकारी त्या निर्णयावर काम करतील.
म्हणजे या दोन ठिकाणी एकत्र लढण्याची तुम्ही संकेत देताय आम्हाला.
मी संकेत देत नाही, दादा जो निर्णय घेतील तिथले पदाधिकारी काम करावंच लागेल.
बर बर बर
त्याच्यामुळे दादांचा निर्णय मग आमच्यासाठी अंतिम असेल.
बर विद्याताई, तुम्ही सुद्धा याला दुजोरा द्याल का?